बहिणीच्या खात्यामध्ये सहा हजार शंभर रुपये हे ह्या महिन्यामध्ये येणार आहेत. आज दिनांक एक, आज खूप मोठा निर्णय झाला आणि प्रत्येक लाडक्या बहिणीला सहा हजार शंभर मिळणार. आता हे सहा हजार शंभर तुम्हाला कसे मिळणार, कधी मिळणार, कुठे मिळणार, कुठल्या महिला पात्र आहेत, कुठले पुरुष पात्र आहेत, आपण या व्हिडिओतून सगळं बघणार आहोत. बघा, लाडक्या बहीण योजना, लाडक्या बहीण योजनेची प्रतीक्षा आता संपलेली आहे. सहावा हप्ता काही क्षणामध्येच तुमच्या खात्यावरती येणार आहे. आता लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपयांची प्रतीक्षा आहे फक्त, मात्र सरकारने नक्षावर बोट ठेवलेले आहे. सरकार नियम आता पडताळणार आहे आणि नियम पडताळण्यापहिलेच ही सहा हजार शंभर तुमच्या खात्यावरती येतील, नंतर तुमचे नियम हे पडताळले जाणार आहेत. आता बघा, विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फलदायी ठरल्याने महायुती सरकारने सत्तेवर आल्यावर लाडक्या बहिणीमुळे मतदानाचा टक्का सुद्धा वाढला आहे. त्यामुळे महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या योजनेतील सहावा हप्त्याची महिलांना आता प्रतीक्षा लागून होती, पण ही प्रतीक्षा आता संपत आहे. आता काही दिवसामध्येच मंत्रिमंडळ स्थापन होऊन मग मुख्यमंत्री शपथ घेतील आणि शपथीच्या अगोदर तुमच्या खात्यावरती सहा हजार शंभर रुपये येणार आहेत अशी सूत्रांची माहिती आलेली आहे. आणि त्यानंतर तुमच्या फॉर्मची पडताळणी वगैरे होऊन नंतर तुमच्या खात्यावरती हे नवीन एकवीसशे रुपये यायला सुरुवात होतील. पण त्या पडताळणीच्या अगोदर तुमच्या खात्यावरती सहा हजार शंभर रुपये हे येणार आहेत. बघा, महायुतीने दिलेल्या आश्वासनानुसार प्रतिमहा एकवीसशे रुपये मिळण्याची वाट बघत आहेत. त्यामुळे आपल्या खात्यात पैसे कधी जमा होतील याची फक्त वाट प्रत्येक ताई महिला ही बघत आहेत. अशा ताईला एक विनंती आहे, तुम्ही जर दोन निकष पूर्ण करत असाल मग तरच तुम्हाला पैसे तुमच्या खात्यावरती येणार आहेत, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तुम्हाला मी तो नियम सांगणार आहे, तुम्हाला ते डॉक्युमेंट तुम्हाला सांगणार आहे. बघा, रायगड जिल्ह्यात सातही मतदारसंघासह राज्यात महायुतीला घवघवीत यश मिळालं आहे आणि ह्या यशानंतरच थोड्या दिवसात सरकार स्थापन होणार आहे. दरम्यान लाडकी बहीण योजना या निवडणुकीत चांगलीच गाजली. महायुती व महाविकास आघाडी सत्तेत आल्यास योजनेच्या पैशात आणखीन वाढ करण्याचे सांगितले होते. आता राज्यात महायुतीचा सरकार आलं, आता सत्ता लवकरच बसणार आहे आणि महिलांना एकवीसशे रुपये हे मिळणार आहेत अशी जी माहिती आहे ती माहिती सूत्राकडून आलेली आहे. अशी प्रतीक्षा लागत असून त्यासाठी आणि अजून वाट बघायची तुमच्यावरती वेळ ही येणार नाही. बघा, वीस नोव्हेंबर रोजी मतदान झाले. तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होऊन जाहीर झालेल्या निकालात राज्यात भाजप हा सर्वात मोठा पक्ष तर राज्यातील महायुतीतील शिवसेना व राष्ट्रवादी या दोन्हीही मित्रपक्षांना अनपेक्षित यश मिळाले. महायुतीचा सत्ता स्थापनेचा मार्ग सुकर झाला आहे. त्यात लाडकी बहीण योजना करड चालल्याचे बोलले जात असून त्यासाठीच हे सरकार खुश होऊन महिलांना जे त्यांनी सांगितले होते सहा हजार सहाशे रुपये वाढवून देऊ म्हणून हा पंधराशेहून हा आकडा एकवीसशेवरती त्यांनी आणून ठेवलेला आहे. त्यामुळे त्यांना आता त्या एकवीसशे रुपयांची प्रतीक्षा लागली असून आगामी महिन्यापासून सहाशे रुपयाची वाढ होणार असल्याचे बोललं जात आहे. आता यापुढे तुम्हाला पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार? आचारसंहितेच्या काळात योजनेचा लाभ देता येत नसल्याने निवडणुका संपताच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आले. आश्वासन युतीचे सरकार दिले होते, त्यामुळे आश्वासन पूर्तीकडे लाभार्थ्यांचे लक्ष लागले आहे. महायुती सरकार सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधराशेवरून एकवीसशे रुपये करणार असल्याचं आश्वासन महायुतीकडून देण्यात आलं होतं. आता महायुती सरकार असल्याने महिलांना एकवीसशे रुपये मिळणार का? दरम्यान हा धोरणात्मक निर्णय असल्याने डिसेंबरचा हप्ता हा नोव्हेंबरमध्ये दिला असतो पंधराशे रुपयाप्रमाणे दिला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता जे सरकार काही नवीन निकष आणतं ते निकष कोणते आहेत? तुम्हाला कुठल्या गोष्टी पूर्ण केल्या तरच तुम्हाला दोन हजार शंभर रुपये मिळतील, अन्यथा या महिलांना पैसे मिळणार नाहीत. विधानसभेपूर्वी महिलांनी अर्ज केले, त्यातील दोन कोटीहून अधिक महिलांना नोव्हेंबर पर्यंत लाभ देखील मिळाला. आता नवीन सरकार लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देणार. तत्पूर्वी योजनेतील प्रत्येक निकषांची आता पडताळणी होणार आहे. त्यानंतर निकषानुसार पात्र ठरणाऱ्या महिलांना, ताईंना राज्याचा अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर होईल त्यावेळेस एप्रिल पासून दरमहा दीड हजाराऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार आहे. आता अर्थसंकल्प मांडायची काही आवश्यकता नाही. आता ज्यावेळेस अधिवेशन चालू होईल त्यानंतर त्या अधिवेशनामध्ये हे पूर्वनी मागणी मांडून सहाशे रुपयाची वाढ केली जाऊ शकते. त्यामुळे तुम्हाला इतकी याची काही गरज नाही. आता बघा, नेमकं निकष कुठले आहेत चार. ह्या योजनेच्या माध्यमातून अडीच कोटी महिलांना आतापर्यंत पैसे मिळालेले आहेत आणि ह्या अडीच लाख महिला अडीच कोटी महिला आहेत, त्यामधील काही अपात्र महिला सुद्धा याचा लाभ घेत आहेत. त्या फक्त पात्र महिलांना, गरजू महिलांना याचा लाभ मिळावा म्हणून या ठिकाणी आता पडताळणी होणार आहे. आणि त्यामध्ये चार निकष आहेत. पहिला निकष आहे, योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांचे पती आयकर भरतात का?
जर त्यांचे नवरा किंवा कुटुंबातील कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा महिलांना यातून अपात्र करण्यात येईल. लाडक्या लाभार्थी लाडक्या बहिणीच्या कुटुंबाकडे चार चाकी वाहन आहे का? तुमच्याकडे जर फोर व्हीलर असेल ट्रॅक्टर सोडून तर तुमचे अर्ज अपात्र होऊ शकतो. एकाच कुटुंबातील दोन पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले आहेत का? एका कुटुंबामधील दोन पेक्षा जास्त महिला तर लाभार्थी असतील तर अशा वेळेस तुमचे तिचा म्हणजे नंतरच्या महिलांचे फॉर्म अपात्र होऊ शकतात. आणि परित्यक्त्या विधवा निराधार योजनेचा लाभ घेत असतानाही लाडकी बहीण म्हणून लाभ घेतात का? ज्या महिला विधवा असेल, निराधार असेल, म्हणजे ते कुठल्याही अदर योजनेचा त्यांनी लाभ घेत असतील तर अशा सुद्धा महिला या ठिकाणी अपात्र असणार आहेत. या चारही प्रकारची पडताळणी होऊन तुमच्या खात्यावरती हा पुढचा हप्ता येणार आहे. आणि काही तेरा ते चौदा लाख महिला आहेत, त्या महिलांना अजून एकही हप्ता आला नाही, त्यांच्या अकाउंटला सुद्धा ते पैसे हे सोडणार आहेत. आता आपल्याला बघायचं की दोन दिवसामध्ये म्हणजे अगदी उद्यापासून महिलांच्या अकाउंटला सहा हजार शंभर रुपये कसे मिळणार? केंद्र सरकारतर्फे देशातील पात्र शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान योजनेद्वारे तीन हप्त्यामध्ये एका वर्षामध्ये सहा हजार रुपयांचं अनुदान भेटतं आणि त्या अनुदानामध्ये आतापर्यंत शेतकऱ्यांना अठरा हप्त्याची रक्कम आलेली आहे आणि पीएम किसान सन्मानचा एकोणीसावा हप्ता मिळू शकतो. तो हप्ता हा डिसेंबरमध्येच मिळणार आहे. त्याच ते शेतकऱ्यांना दोन हजार मिळू शकतात. याशिवाय राज्य सरकारनं केंद्राच्या धर्तीवरती नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली. त्या योजनेतून शेतकऱ्यांना पाच हप्त्यामध्ये रक्कम देण्यात आली आहे. डिसेंबर महिन्यात या योजनेचा सहावा हप्ता मिळाल्यास ते देखील दोन हजार रुपये, म्हणजे दोन हजार रुपये केंद्रातील पीएम किसानचे आणि नमो शेतकऱ्याचे दोन हजार रुपये, चार हजार रुपये आणि महिलांचे लाडक्या बहिणीचे दोन हजार शंभर रुपये, म्हणजे एकूणच सहा हजार शंभर रुपये हे या महिन्यामध्ये तुमच्या खात्यावरती याची शक्यता आहे. शेतकरी महिलेला मग आता जी ताई शेतकरी आहे तिने अर्ज केलेला आहे त्या ताईला चार हजार रुपये ह्या शेतकरी योजनेचे आणि दोन हजार शंभर रुपये हे लाडक्या बहीण योजनेचे तुमच्या खात्यावरती हे येणार आहेत. ही आजची महत्वाची अशी अपडेट होती. तुम्हाला अपडेट समजली असेल तर एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.